अजून जोरात जोरात घ्या, मी फोन लावतो तिकडे आता इंडोला. अजून जोरात.
काय माहिती कुठे गेले. हा. हॅलो, काय माहिती कुठे गेले.
जय Maharashtra public, welcome to Sunday vlog. पुन्हा एकदा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आजचा ब्लॉग खूप खास आहे, कारण आज खूप दिवसानंतर मित्र आपल्या घरी येते. रात्री ॲक्च्युली फोन आला होता की सूरज मी घरी येते. खूप आनंद झाला की खूप दिवसानंतर आपला मित्र घरी येते खास. आणि आजच्या दिवशी आमच्या फ्रेंडशिपला 8 वर्ष कंप्लीट झालेत. याच जुलै महिन्यात आम्ही भेटलो होतो कॉलेजचा ॲडमिशन करताना दोघं, तिथून झालेली मैत्री बघता बघता 8 वर्ष पूर्ण झाले. अरे वा, आनंद शब्दात सांगता नाही. आल्यानंतर तुम्ही बघायलाच माझा Friend. आणि तुम्हाला म्हटलं होतं की नेक्स्ट संडेमध्ये की आपण आपला डॅम फुल झाला की त्याच्यावर आपण एक ब्लॉग शूट करू. तो आता घरी आला 1 ते 1.5 वाजता I think. तो जेवण झाला की आपण जाऊ डायरेक्टली डॅमवरती. सो काय ते याची वाट बघते असायला की कधी येते. जसं आता तन्मय आला चौक करून मार्केटमध्ये जाऊन आला, तर जेवणाची तयारी करतो आम्ही. तो आला की जेवण झालं की डायरेक्टली आपण भेटू आपल्या डॅमवरती. आजते घे ना, आजते घे, आजते घे.
अरे कॉपीराइट.
बरं ना, चल चल लवकर चल, असू चल.
A few moments later.
So guys, आता फायनली आमचं जेवण झालंय खूप छान प्रकारे. तर Ashu भाऊची नवीन गाडी आपली जास्त आला, आपण भेटू डायरेक्टली आपल्या तल्यावरती. खूप मजा येणार आहे, खूप दिवसांना आपला Friend घरी आला त्यामुळे. सो गाईज, आता भेटू आपण डायरेक्टली आपल्या तल्यावरती. चला तर मग.
सो गाईज, आता जसं आपण बोरगावमध्ये, जसं आपण आपल्या तल्यावरती आणि आमची यारी दुनियावर भारी. हा बघा आपला भाऊ हँडसम ब्रो, ही Dosty तुटायची नाही.
सो गाईज, जसं आता आम्ही गाडी तिकडे पार्किंग केली, जस्ट आलो आपल्या मिशनवरती. एवढ्या बघू शकता आपला जिवलग मित्र.
काय बोलतो,
आपल्या फ्रेंडशिपला किती वर्ष आले असतील? आजचा दिवस काय सांग?
8 वर्ष आली आज कमी.
आजचा पहिल्या दिवशी आम्ही कॉलेजला असताना भेटलो होतो, त्यानंतर आज आपल्या घरी भेटतोय. आजचा दिवस किती खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्या भावड्याची वाईब. सो गाईज, आपण आपला फायनल आपल्या मिशनवर पोहोचले. तुम्हाला म्हटलं होतं की एक संडेला नक्की तुम्हाला ब्लॉग करून दाखवीन. आपला डॅम फुल्ली भरलेला आहे, वरचा डॅम बघू शकता तुम्ही, फुल्ली गर्दी. आता खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही लेट आलो अक्षरशः. आणि आज बघू शकता किती चांगलं असं वातावरण आहे.
कसा काय मग पब्लिक, आवडला का आपला वरोसा डॅम? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नक्की तुम्ही व्हिजिट द्या आणि सेफ लोकेशन आहे.
तर आता बघू काय सगळं लावून तुम्हाला. जोडाला जोडेल. हा, आपल्या फ्रेंडशिपला 8 वर्ष पूर्ण होत आहेत, काय वाटतं तुला? सेलिब्रेशन करू. कसलं? कधी? आज. आज 21 जुलै. याच टायमाला आपण भेटलो होतो कॉलेजच्या आपलं ऍडमिशन करताना. मग काय वाटतंय? मस्त वाटतं. अजून हा?
8 वर्ष आपण सोबत आहे. 8 वर्ष आपण सोबत आहेत, मस्त वाटतं.
कट्टर 8 वर्ष. आधी माहित पण झालं ना आम्हाला 8 वर्ष कधी गेले. एकमेकांच्या दुःखामध्ये आम्ही नेहमी सोबत राहिलो, यापुढे आम्ही राहू. काय बोलतोय? प्रॉमिस? सो काही जस्ट एन्जॉय खूप केलं, खूप पोहलो, खूप मजा आली. जर तुम्हाला इथं विजिट द्यायचं असेल तर आपलं गाव आहे वरसे गाव आहे आपलं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर. गावामध्ये आल्यानंतर तुम्हाला 5 मिनिटं लागतील आपल्या वरसे डॅम, आपल्या डॅमवरती यायला तुम्हाला. सो गाईज, कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता जस्ट आता मी जातो घरी, फ्रेश होतो, मस्त चहा पितो आणि भेटू पुन्हा. Bye bye.
A few moments later.
हे मी इथं आली रविदांची.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth, Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth,
October मध्ये.
माझा ऑगस्टला असतोय.
माझा पण तुझा 8 ऑगस्ट, माझा 9 August.
Shri Swami Samarth.
अरे फिरायला जाऊ चला सगळे तुझ्या आई.
Ashu कसं आहे वडापाव?
चला ना तू मम्मी बिम्मी आपण सगळे जाऊन जाऊ रायगडला घाला कुठं जाऊया.
एक नंबर. हा, चला ना, तुम्ही बोलाल तेव्हा.
किल्ल्यावर कुठं पण यायला मी तयार आहे.
तुम्ही फक्त फोन करा, उद्या जायचं
चला जाऊया सगळे.
संडे.
आमच्या घरातून तुमच्या घरात आपण इकडे.
आपली एक फॅमिली, ती एक फॅमिली, दोन फॅमिली घेऊन कुठेतरी मस्त एक अजून एक
गाडी
तुमच्या गावाला जाऊ ना, गावाला त्यांच्या.
गाडी बघायला. हा, चला कोकणला. कोकणला ना बा, तिथून 50 किलोमीटर गोवा.
म्हणजे प्रॉपर कोकणचेच ना?
तुला लगेच तिथे ठेवा, आम्ही गोवाला जाऊ 2 दिवस.
आपण जाऊ शकतो गाडी.
तुला फक्त बोलायला येतो लगेच 5 मिनिटात.
फक्त मला लायसन काढू दे.
मला 5 मिनिटं सोडा.
मला लायसन काढलं ना, ऐक ना, ऐक, ही प्लॅन फिक्स आहे.
ते आहे मला.
ऐक, मी लायसन काढलं, ऐक ना, ऐक आधी, ऐक ऐक ऐक.
अरे अबा ऐक ऐक, 8 वर्ष झालं मला गावात नेतोय. आता माझं लग्न झालाय आता काय?
तू काय नाही केला मग गावाला?
कोण याला बोल चल,
आता जाऊ आणि पत्रिका आम्हाला.
नाही नीट मला
आताच गाडीचं काम काढलाय, ह्या राहिलाय ते राहिलं, हेच कारण तुझी ती.
नाही नीट मला ट्रेननी नेणार होता, ट्रेननी पण नाही
गप ट्रेनने आपण गाडी घेऊन जाऊ. गाडी घेऊन गेलो ना तिथून आपल्या गोव्याला आपली बाईक घेऊन जाऊ शकतो.
आता गणपतीला गाडी घेऊन जाऊया आपण पाया पडून येऊ.
शाण्या
चला गणपतीला जाऊ, चला कोकणला
हा.
घे तू का?
गावाला जाऊ. पण आपल्याला दोन गाड्या लागतील, एक आर्टिका लागेल आणि एक आपली आहे. दोन गाड्या, एका गाडी एवढी माणसं जाणार नाही. दोन आहे.
Ashu काय झालं मला फोन कर.
तुम्ही सगळ्या
तुम्ही या गोष्टी तुम्ही सपोर्ट करू शकतो.
खरं.
झाला पाय.
कसं आहे भाऊ वडापाव आपला?
सगळ्यांना नाव पाहायला
लय भारी वाटलं माहिती आहे, एवढे दिवस कंटाळा आलेला अक्षरशः, म्हणजे काम झोप काम एकच झालेला नक्की आला.
नेक्स्ट संडेला कर्नाटका.
100% येणार 100%.
काय काय सोडले बाय काय
मम्मीला सांग फक्त गणपतीला घरी करू आणि बिर्याणी
चालेल.
तुला घरचे कसे वाटतात?
तिकडे घेऊन जायचं की बिर्याणी घरी खाऊन जाऊ उद्या?
काय नाही मी जेवायला.
तिकडे घेऊन जाऊ, ते नको म्हणजे भाजी.
तिकडे घेऊन जाऊ
सोबत नको.
नको मला भांडी घालू लागते.
सोबत नको का?
Ashu च्या मम्मीचा आता फोन आलाय, तर एक Prank call नक्की होईल.
काय नाही, असं फोन केला तर तिकडे पाऊस पडतोय की नाही बघायला. जोरात पडतोय का?
हो, अजून पण वाटते त्यांना पाहिली
Ashu कुठे गेला माहित नाही. वहिनी इथे आल्यात बघ, काय माहिती, आम्ही वाट बघतोय त्याची. Ashu माहित नाही कुठे गेला तो. काय
हा.
फोन चार्जिंग लावलं होतं, पायलकडे होतं.
नाही, फुलं कुठे भेटली? सकाळी भेटली ना ती फुलं, आता भेटली.
काय माहिती, मी पण फोन करतोय त्या ती रडती त्या आणि ती पायल.
नाही नाही, एक ना फुल आम्ही माहिती आहे बाहेर एक भेटलं तर काय.
मग हॅलो, दुसरा फोन नाही ना त्यांच्याकडे कोणता?
नंबर लावलाय मी स्वामीची मूर्ती बारकी मूर्ती आहे ना, ती पाटावर पण ठेवली, ती ह्याच्यातच आहे.
तो रोहितचा नंबर आहे का तुमच्याकडे? मला पाठवून द्या बघू तिकडे गेला का रागाने निघून. रोहितचा.
आणि
या दोघांचे झाले काहीतरी थोडं सीन.
टाकावर
काय माहिती बाबा, मी पण अचानक झालं, मी पण थोडा बाहेर गेलो नाश्ता आणायला ना, आणि यांचं काय झालं मला पण माहिती नाही. ही रडते इथं आली.
फोटो नाही पाठवला.
मग म्हणून तुम्हाला फोन केलं आणि तुमचा फोन लागत नव्हता पुन्हा परत. हा ती नाही गी, ती बेडरूम मध्ये बसले.
माझी मूर्ती आणली ठेवली ना, तिला आणायला गाडीवरून आला तिने आणली.
मग
नंतर ते पटापट एवढा
ओ पायलवणी, ओ हॅलो, नाही घेतो.
आणली, केली पुरणपोळी करणार सकाळी, पण काय केली मग तिला बुधवारी करेल, बुधवारी चतुर्थी.
तुम्ही आवाज द्या एकदा जोरात तिला, अजून जोरात जोरात घ्या. मी फोन लावतो तिकडे आता इंडोला.
काय?
अजून जोरात.
काय माहिती कुठे गेले? हा.
आता बघ, आता आज रविवार ना, आज रविवार गुरुपौर्णिमा, आता उद्या सोमवार, परवा मंगळवार, परत बुधवारी चतुर्थी.
हॅलो. काय माहिती कुठे गेले?
गुरुवार.
खूप चेंज झाला हो तो आता, पहिल्यासारखा राहिला नाही हो.
आमची बैठक गुरुवारी.
काय झाला काय समजा नाही मला.
हा, जास्त फास्ट चालते.
अहो माझ्याकडे ठेवलेला फेकून गेलं ते.
ते किती झाले
तो फोनला पण क्रॅच पडलेला, फोनला पण डिस्प्ले गेला असं वाटतं.
वगैरे.
गेला पाहिजे तिथे बघ, गेला नक्की गेला वाटतं.
शुक्रवार आला आणि गुरुवारी काय ते पप्पा हे मला बघ आपण गुरुवारी जाऊ म्हणून तुझ्याकडं.
हॅलो आला आता, आला आला आता, आला आला. ए कुठे गेला रे बावलट?
मी आहे.
अरे मजा करतात. या संडेला पण Prank call झाला होता. कशात मग?
म्हणजे पाऊस पडतोय
एक सॅटर्डे एक सॅटर्डे देतो.
बापरे एवढा जीव आहे. हॅलो
कशाला आलाय? किती झालं एवढा मोठा फोन केला, मला काय फोन केला
येणार आता शनिवार रविवार पुढच्या येईल त्या शनिवारी येणार आहे म्हटलं तिकडे.
आता कुठं पाऊस काय माहिती.
मग आपले बिर्याणी आणि ते रसगुल्ले आपल्या घरी बनवते.
नाही रे बरोबर आहे, आवाज तरी माहिती आहे का त्याचा ऐकू जायचं.
घेऊन येऊ का येतानी? नक्की सॅटर्डेला येणार आहे आपल्या यांना पण बोला ना, आपल्या कपूर.
बघ काय
हा हा त्यांना पण बोला.
म्हणजे
बाकी सर्व ठीक आहे ना? घाबरलं वाटतं.
नाही पण तेच आहे ना बोलत होते मग आता आहे ना
एकदम प्रॉपर प्लॅन झाला. असंच का लोक ते वाटलं मम्मीला आता मम्मीला खरोखर वाटलं असेल.
पप्पा मम्मी
याची सवय आहे का तीच सवय तीच आहे ती.
हीच सवय आमची.
आता काय
काय सांगतो समजत नाही आता मला. पहिला का फोन पण करत नाही आता तो, जीव पण राहिला नाही. खरंच फोन करत नाही मला तो, परत फोन खरंच फोन करत नाही मला तो.
व्हिडिओ चालू आहे.
का?
हा बोलत
अरे काय नाही, काय सांगते की मजा करतात इथं बसलोय मी वडापाव खातोय. मग
काका कसे तो? काका पण पण फोन येत नाही म्हटलं आता पहिल्यासारखा.
नाही तुला आपली चौकवाल्या गाडीकडे
सॉरी सॉरी हा सॉरी.
आता सूरज बघणार आहे याच्यामध्ये ते बघतात ना ते.
हॅलो सॉरी म्हटलं. नाही नाही हो, मजाक करत होतो. आता बसलो ना सर्व एकत्र, खूप दिवसानंतर आलं म्हटलं गप्पा गोष्ट करा म्हटलं, जरा मजाक करा म्हटलं. मस्त मजा आली इकडे पण. या तुम्ही पण. ते तर झालंच.
जाऊ गाडी घ्यायला तेव्हा तुम्हाला चांगला.
आता लाडका भाऊ आलाय.
आता सध्या 2 दिवस काम आहे.
अच्छा आम्हाला 10,000 भेटतील ना दोघांना, मला ना Ashu ला?
काकीचा फोन
गाडी
नाही, काकीचा फोन.
नाही भरायचं उद्या बघ.
बरोबर आहे.
हा?
बाहेर भरते बुवा. दे बाहेर तुला. आवाज नाही बाहेर भरते.
मम्मी दे फॉर्म दे.
टाइम नाही भेटला.
ते म्हणतात टी शर्ट नाही घेतला.
येताना घेतोय.
नाही घेतला, टाइम नाही भेटला. मी का
आम्ही घरी आलो सर्वजण आणि फ्रेश झालो आणि Ashu च्या बायकोने जी स्वामींची पूजा केली ते सर्वांना घरामध्ये खूप आवडलं, स्पेशली मम्मीला, पप्पांना, मलाही, सर्वांना खूप छान वाटलं.
नाही तसा प्रसाद दिला, कसं पाय पडून खातो ते डायरेक्ट.
सो गाईस, आता Ashu ची बायको आपल्याला प्रसाद वाटते.
जरा जरा
आसू.
असू.
असं नाही, असं घ्यायचं.
ते म्हणजे हे ब्लॉग मध्ये खायचं असतं का?
तुला सांगू माझं.
हो, माहिती मला. हे काय बाबा, 8 वर्षाचं काय?
होय.
8 वर्षाचं.
आज सेलिब्रेशन आहे.
8 वर्ष पूर्ण झालं त्यामुळे फ्रेंडशिपला.
मला पार्टी बिर्टी तरी दिली का? वडापाव बापची
हे काय?
आमच्या फ्रेंडशिप बद्दल लाडू तुला.
Thank you.
अरे घरी.
येऊ लवकर.
शनिवारी भेटू लागलं की.
हो.
हो हो.
आम्ही निघतो. येतो.
अरे सांगा पण चालेल ना तुमचं.
हा. सो काय आता मित्र झाला आपला घरी त्याच्या. आता आपण जाऊ त्यांच्या घरी शनिवारी. चालू काय, चालू काय, दिसणार नाही का आपल्या गाडी? हा.
या सॅटर्डेला फोन करायला लावू नको.
हा, नक्की येणार.
स्वतः
आल्याबद्दल thank you, खूप मस्त वाटलं. हॅपी संडे. न विसरणारा संडे झाला.
तू पण परत बोलशील मी सांगितलं नाही.
आपल्या फ्रेंडशिपचं 8 वर्ष कंप्लीट झालं त्यामुळे.
ठीक आहे, चल निघतो.
Okay bye. <laughs> Madam bye bye.
Bye bye.
काळजी घ्या आमच्या भावाची. सांग आपला ब्लॉगला कमेंट करायला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
Share करा, शेअर करा.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण त्याच्या घरी.
100%.
<laughs>
आता नक्की आणणार.
मोहिनी वॉटरफॉल.
आता नक्की आणणार.
आता ब्लॉग कधी बनवायचा? 100% आणणार. मोहिनी मम्मी नो प्रँक.
नेक्स्ट सॅटर्डेला भेटू.
नाही, मम्मीला एकदा शब्द दिला, मम्मीला शब्द पाळतो तर मम्मीला माहिती आहे.
मम्मी मग सिरियस घाबरले होते.
सो काही जस्ट आता Friend निघाला त्याच्या घरी जायला. नेक्स्ट वीकमध्ये आपण त्याच्या घरी जाणार आहेत. तिथेही खूप एन्जॉय करू. आजचा दिवस खूप खास होता, कारण आज आमच्या फ्रेंडशिपला 8 वर्ष कम्प्लिटली झालं. खूप चांगला अनुभव होता 8 वर्षामध्ये, आनंदही खूप होता आणि खूप हॅपी मुमेंट आमच्या 8 वर्ष फ्रेंडशिपमध्ये आहेत. आणि सो गाईस, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर चॅनलला कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपला मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा न्यू लोकेशन न्यू ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक.